कोणता म्हणतोय येत नाही.
मुरगुड शहरामध्ये मतदान पार पाडले, मात्र निकाल हा एकवीस तारखेला आहे. मात्र त्याआधीच फटाके आणि गुलाल लावून तुमच्या विजयावरती कार्यकर्त्यांनी शिक्कामोर्तब केले. काय सांगायचं आपल्याला याबद्दल?
याबद्दल सा सांगण्याचा काय तात्पर्य राहिलेलं नाही. कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिक साहेब त्यांचा त्यांच्या आशीर्वादाने माजी खासदार संजयदादा मंडलिक, विश्वनाथ अण्णा पाटील कैलासवासी यांच्या आशीर्वादाने प्रवीणदादा पाटील, वीरेंद्र भैया, दिग्विजय पा पाटील भैया आणि तमाम मुरगुडच्या न नागरिकांनी आणि जनतेने, मतदार भगिनींनी म- माझा नऊ नंबर वार्ड असून यामध्ये तुकाराम चौक आणि आंबेडनगर येतोय. ह्या या म- उत्स्फूर्तपणे या जनतेनेच माझा एकवीस तारखेला मतमोजणी येते, त्याच्या आधीच त्यांनी मला उचलून गुलाल लावलेला आहे. त्यामुळे जनतेनेच माझा माझा निकाल दिलेला असल्यामुळे माझ्या मनात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
बरं, आता ही एकवीस झिरो सुरुवात आहे असं आपल्यास वाटतंय का?
आता माझ्यामुळे सुरुवात झाली आहे, गुलाल लावलेला आहे आणि आम्हाला तिघांनाही गुलाल गुलाल लावला जमा आहे. त्यामुळे एकवीस जानेवारी फायनलच झालेलं आहे.